आज Maharashtra तला कोणताही विषय असो, आपले साहेब नाही असं होत नाही. हे असं नेतृत्व आज आपल्याला सर्व जिल्हावासियांना लाभलेलं आहे. आणि विशेष करून आमच्या या रत्नागिरी एक कठोर निर्णय घेऊन एक उत्तम असे मार्ग, त्याचबरोबर संदीप दादा असेल, आदेश असेल, पदाधिकारी या मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू या ठिकाणी आणि थोड्याच वेळात त्यांचा हा सामना या ठिकाणी होणार आहे. आणि ही स्पर्धा पाहण्यासाठी आपल्या पूर्ण आज सकाळी साहेबांनी सांगितलं की नवनवीन निर्णय या कबड्डीमधील घेण्यात आलेले आहेत आणि खरोखरच
रस्ता झाला. हे समीकरण वैभव महाकाळ चढाई करण्यासाठी नावाप्रमाणे हा महाकाळ बनतो का पाहिजे, परंतु यावेळी कॉम्बिनेशन टॅकल, सक्सेसफुल टॅकल, अप्रतिम टॅकल महाकाळ मैदानाच्या बाहेर. तू बाहुबली तर मी कटप्पा असा दावा ठोकताना पाहायला मिळालाय. यावेळी जर्सी क्रमांक एक चढाई करताना सुपर टॅकल ऑन, इथे सुपर टॅकल ऑन आहे. जशास तसं उत्तर इथे दिलं जाईल. अप्रतिम खेळाला केली गेलेली सुरुवात आहे. हा महामुकाबला म्हणून आपण या दादा संघ आहेत. या खेळाडूने सलग दोन लीग मध्ये प्रभावित केलंय, परंतु यावेळी कशा पद्धतीने संयम दाखवतोय, चढाई पूर्ण करतो, माघारी परतोय. पॉईंट टेबल तीन सहा थर्ड साठी जर्सी क्रमांक चार याच्यावरती लगावला गेलाय डाव. डाव सक्सेसफुल ठरतोय की उधळला जातोय ते पाहायचं. डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली खेळी, उजव्या कोपऱ्यामध्ये चैन अटॅक आणि इथे थायन करताना पाहायला मिळतोय. एक चांगली लढत आणि त्यानंतर केला गेलेला आहे टॅकल. सुपर
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नमो पार्वती पते, हर हर.
त्याचबरोबर खरोखर या व्यस्त वेळातून आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झाले. या नांदिवडेवासियांना खरोखर एक आनंदाचा क्षण आहे आणि साहेबांच्या माध्यमातून हा जो आणि त्यांच्या टीमनं सर्वांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आणि आपण पहिला सामना या ठिकाणी एक चालू करणार आहोत.
पंचक्रोशी मैदानी मर्यादा.
गेले पाच सहा दिवस या स्पर्धेला येण्यासाठी बाबूशेठ मला आग्रह करत होते. आता बोलायच्या अगोदर कशाला, आणि त्यांचा आग्रह मला मोडवला नाही म्हणून या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे.
बाबूशेठ पाटील या संपूर्ण परिसरामध्ये जे सामाजिक काम करतात त्याच्यातला एक भाग आहे आणि माझे सहकारी म्हणून काम करत असताना अनेक समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी या परिसरामध्ये राबवलेले आहेत. आज कबड्डीची स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जावर देखील जाऊन पोहोचलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रो कबड्डी सारखा एक चांगला प्रकार ह्या कबड्डीमध्ये आला आहे. आज योगायोग असा आहे की आजच रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनची एक बैठक होती आणि या बैठकीमध्ये पंचांपासून खेळाडूंपर्यंत अनेक चांगले निर्णय आम्ही आज आजच्या बैठकीमध्ये घेतले. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय पंचांचं शिबिर जे आहे ते पुढच्या महिन्यामध्ये रत्नागिरीमध्ये होत आहे. आपल्याकडचे जिल्ह्यातले जे एकशे एकसष्ट पंच आहेत त्यांना देखील त्या शिबिरामध्ये आपण सामील करतोय. आपले खेळाडू जे आहेत त्यांना तंदुरुस्त कसं राहावं यासाठी जवळजवळ आपल्या जिल्ह्यातल्या दोन हजार कबड्डीच्या प्लेयर्सना आपण प्रशिक्षण देणार आहोत. आणि म्हणून मला बाबू शेठना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. हा जो रांगडा खेळ आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं मातीत खेळला जातो आणि या मातीमध्ये ही कबड्डीची स्पर्धा आपण घेतली त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे. पण खेळाडूंना देखील मला एक विनंती करायची आहे. आपण एक आठ पंधरा दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ सगळ्यांनी युट्यूबवर बघितला असेल. फायनलच्या मॅचमध्ये पंचांचं न पटल्यामुळं पंचांबरोबर तर मारामारी झालीच, पण दोन्ही टीमनी आपापसामध्ये देखील मारामारी केली. पंचांच्या देखील साक्षीने मी सांगतो, आज मी कडक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चार प्लेयर हे प्रो कबड्डीचे आहेत. मी त्यांना आजच नोटीस दिली की त्यांच्यावर तीन वर्ष बंदी का घालण्यात येऊ नये. त्याच्यामुळे खेळाडूंना देखील एक विनंती करायची आहे की हा खेळ आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळ आहे. या खेळातनं तुम्ही कुठच्या संघामध्ये खेळता त्याच्यापेक्षा भविष्यामध्ये तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करावं, राज्याचं नेतृत्व करावं, देशाचं नेतृत्व करावं, ही माझ्यासारख्याची प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खेळ खेळून दादागिरी करायची असेल तर मला असं वाटतं की वेगळे अजून क्षेत्र आहेत. पण आज मी ह्या संघाकडे बघितल्यानंतर बाबू शेठला सांगितलं किंवा या संघाकडे बघितल्यानंतर सांगितलं की अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे प्लेयर्स जे आज आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतात ते या रांगड्या खेळाला नांदिवड्यामध्ये देखील बघायला मिळत आहेत. हे आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक आहे. आणि म्हणून खेळाडूंनी देखील स्वतः खेळाडू वृत्ती आपल्यामध्ये वाढवली पाहिजे. एखादा प्रसंग आपल्या विरोधामध्ये जर गेला तर त्याच्यामध्ये दादागिरी करण्यामध्ये काही अडचण नाही, म्हणजे दादागिरी करण्यामध्ये काही अर्थ नाही, त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. पत्रकारांना माहिती असेल की राज्याच्या स्तरावर कुस्ती स्पर्धा होती आणि कुस्ती स्पर्धेमध्ये अशीच मारामारी झाली. मारामारी करणाऱ्या त्या पेलवानाचं करिअर तीन वर्षासाठी बाद झालं. आपण खेळाडू म्हणून जर खेळणार असू तर बाबू शेठने ज्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आहेत त्या खेळत असताना आपण खेळाडू वृत्तीने खेळलं पाहिजे. आज माझ्याकडे एकशे एकसष्ट की एकशे बासष्ट पंच हे सगळे पंच जे आहेत ते असोसिएशनने पाठवलेले पंच आहेत. हे देखील कबड्डी खेळले म्हणून इथं पंच झाले, बरोबर? तुम्ही कबड्डी खेळले ना सगळे? आणि ते कसे कबड्डी खेळले हे त्यांना जर विचारलं तर आता अनेक सुविधा त्यांना तुम्हाला मिळतात. पण हे जेव्हा कबड्डी खेळत होते, शालेय कबड्डी खेळत होते, तेव्हा अशा सुविधा आणि अशा स्पर्धा बाबूशेठ कुठेही नव्हत्या. पुन्हा गावागावामध्ये स्पर्धा होत्या. आज मी दापोली तालुक्याचा अभ्यास केल्यानंतर एका महिन्यामध्ये साठ कबड्डीच्या स्पर्धा दापोली तालुक्यामध्ये झाल्या. रत्नागिरीमध्ये देखील तेच सुरू आहे. काही तालुक्यांमध्ये कबड्डीचे गाव आहे, म्हणजे उदाहरणार्थ मिरजोळा असेल, तुमच्याकडे आता या परिसरातले काही गावं झाली असतील, गावखडी असेल, आमचा हातखंबा असेल, ज्या ठिकाणून अनेक कबड्डीपटू तयार होतात. आणि म्हणून मला स्पर्धा भरवणाऱ्यांना देखील एक विनंती करायची आहे. माझ्या दृष्टीनं तुम्ही किती बक्षीस लावता त्याच्यापेक्षा त्या स्पर्धेतनं किती खेळाडू तयार करता हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि मी सगळ्या खेळाडूंना आणि पंचांना एक शब्द देतो की जे मी कबड्डी असोसिएशनचा जिल्ह्याचा अध्यक्ष झालोय ते जिल्ह्यापुरतं राहण्यासाठी नाही, भविष्यामध्ये Maharashtra ची देखील कबड्डी असोसिएशनची निवडणूक लढवणार आहे. आणि याचं कारण आज मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मला कबड्डी असोसिएशनमध्ये जायची काही आवश्यकता नाही. परंतु तीन वर्षामध्ये मी बघितलं की आपल्या रत्नागिरी आणि विशेषतः कोकणातल्या खेळाडूंवर जो तिथे गेल्यानंतर अन्याय होतो तो जर दूर करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन Maharashtra कबड्डी असोसिएशनची निवडणूक लढवावी लागेल. यासाठी मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि म्हणून खेळाडूंना विनंती आहे की मी क्रिकेट असोसिएशनचा देखील Maharashtra चा मेंबर म्हणून काम करतो, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये मी काम करतोय, टेनिस असोसिएशनचा तरी Maharashtra चा अध्यक्ष आहे, आज कबड्डी असोसिएशन आपण आपल्या ताब्यामध्ये ठेवलंय. असे अनेक असोसिएशन हे आपल्या ताब्यामध्ये असल्यामुळे आपण त्याला काहीतरी ऊर्जावस्था आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून पंचांना आणि खेळाडूंना मला एक विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, अशा गुणांमुळं अनेक खेळाडूंचं करिअर बर्बाद झालेलं आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरीतले देखील आहे, नावं फक्त मी घेत नाही, ज्या आंतरराष्ट्रीय दर्जावर खेळले, योगेश बरोबर आहे ना, आंतरराष्ट्रीय दर्जावर खेळले असते, परंतु अशा गुणानं त्यांना आपल्या गावातच थांबावं लागलं. आणि आज आमच्या कबड्डी असोसिएशनचे कोणतरी समन्वयक म्हणून काम करतायत, कोणतरी पंचांचे प्रमुख म्हणून काम करतायत. म्हणून मला खेळाडूंना विनंती करायची आहे की तुम्ही ज्या शरीरयष्टी कमवून हा कबड्डी खेळ खेळताय त्याच्यामध्ये आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे आणि नम्रता जर आपल्यामध्ये असेल तर.